नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. काल एक वाद रंगला महाराष्ट्रामध्ये. डॉक्टर सुजय विखे पाटील जे अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत आणि पुन्हा निवडणूक लढवणार आहेत, ते अर्थातच महायुतीचे भाजपचे उमेदवार म्हणून. डॉक्टर सुजय विखे पाटील हे राधाकृष्ण विखे पाटील जे महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ नेते आहेत, अगोदर काँग्रेसमध्ये होते, मंत्री होते, पूर्वी शिवसेनेचे होते, नंतर काँग्रेस काँग्रेसमधनं शिवसेना, शिवसेनेतनं परत काँग्रेस, काँग्रेसमधनं भाजप आणि मंत्री आहेत. या राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर सुजय विखे पाटील काय म्हणाले, एक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं. त्यांच्या विरोधामध्ये निलेश लंके जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, अतिशय तडफदार आहेत, ते आमदार आहेत, कामं करणारे आमदार आहेत, लोकांमध्ये फिरणारे आहेत, गोरगरीब शेतकरी वर्गातनं पुढे आलेले ते आमदार आहेत. कुठल्याही बड्या घरातला हा मुलगा नाही आहे, तरुण आहेत आणि अतिशय साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये लोकांशी संवाद साधतात, लोकांचे प्रश्न समजावून घेतात. उलट डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं घराणं मोठं, सरंजामदार वर्गाचं ते प्रतिनिधित्व करतात. अनेक शिक्षण संस्था, कॉलेजेस, साखर कारखाने, सहकारी संस्था सगळं त्यांच्या ताब्यात आहे. लब्ध प्रतिष्ठित वर्गातले ते आहेत. सोन्याचा चमचा घेऊन तोंडात ते वा त्यांचा त्या घरातच ते वाढले आणि त्यामुळे सगळी अनुकूलता होती. उलट अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत निलेश लंके पुढे आले आणि आता ते सुजय सुजय विखे पाटील यांच्या विरोधात दंड थोपटून उभे आहेत. अशा वेळी नगर जिल्ह्याचा विकास कर कसा करणार, लोकसभा मतदारसंघात मी काय कामं केली आहेत, काय कामं करणार आहे, हे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगायला पाहिजे होतं. विरोधी पक्षांनी काही केलं नसेल तर ते सांगावं तुम्ही, पण व्यक्तिगत टीका करणं, दुसऱ्याला कमी लेखणं, दुसऱ्याबद्दल तुच्छता भाव मनात बाळगणं, हे सगळे गुण कोणात आहेत? हे उच्च वर्णीयामध्ये, उच्च वर्गीयांमध्ये असतात. की तुमच्या गरिबीवरनं, तुमच्या परिस्थितीवरनं, तुमच्या हलाखीवरून, तुमच्या जातीवरनं, तुमच्या वर्गावरून तुम्हाला तुच्छता, तुमच्याकडे तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच तुच्छतावादी असतो. फालतू समजणं दुसऱ्याला, तिरस्कार करणं त्याचा, त्याला कमी लेखणं, सतत उठता बसता, ही वृत्ती हाडीमाशी जर रुतली असेल तर असं बोललं जातं. आणि वक्तव्य काय केलं होतं सुजय विखे पाटलांनी? ते म्हणाले, माझ्या एवढं निलेश लंकेंनी इंग्रजीत बोलून दाखव, भले एक महिनाभर घ्या त्यांनी पाठ करून बोलून दाखवा, मी उमेदवारी अर्ज भरणार नाही, असं आव्हान त्यांनी सुजय यांनी दिलं. आणि ते म्हणा उलट बघा आता काय म्हणाले आणखीन, ते म्हणाले निलेश लंकेंनी पाठांतर करावं वाटलं पण माझ्या इतकं इंग्रजीत बोलून दाखवा. आता त्याच्यावर निलेश लंके काय म्हणाले बघा, ते असं म्हणाले, समोरचे उमेदवार म्हणजे विखे पाटील सुजय यांचं नाव न घेता म्हणाले, निलेश त्यांच्याकडे पैशाची मस्ती आहे. एका बाजूला सांगायचं की जे सक्षम आहेत त्यांनीच राजकारण करायचं, म्हणजे ज्यांच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, धनदांडगे आहे, जे वरच्या एकूणच वरच्या जातीतले, थरातले, वरच्या वर्गातले आहेत, ज्यांना प्रतिष्ठा आहे त्यांनीच राजकारण उतर राजकारण करायचं, इतरांना अधिकारच नाही. दुसरीकडे सांगायचं निलेश लंकाला इंग्रजी बोलता येत नाही, पण मी एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलो आहे, त्यामुळे मी इंग्लिश मीडियम शाळेत शिक्षण घेऊ शकलो नाही, असं खणखणीत उत्तर निलेश लंकानी लंकेनी दिलं. शेतकरी कुटुंबात जन्माला आल्याचा त्यांना अनुभव आहे, ते शेतामध्ये राबलेले आहेत, प्रतिकूल परिस्थितीमधनं जे काही शिक्षण घेतलं ते घेतले त्यांनी, आणि त्याच्याबद्दल वाईट वाटण्याचं काय कारण आहे? उलट स्वतःच्या बळावरती ते पुढे आलेले आहेत, बापाच्या किंवा कुटुंबाच्या जीवावर नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग त्याच्यावरती रोहित पवार जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे एक मोठे नेते आहेत, उत्तम काम करतात ते, ते काय म्हणाले, लोकप्रतिनिधीला इंग्रजी हिंदी समजते की नाही हे महत्त्वाचं नसतं, तर लोकप्रतिनिधीला जनतेची भाषा, त्याच्या अडचणीची भाषा समजली पाहिजे आणि जनतेची भाषा समजण्यात आम्ही दिलेले उमेदवार म्हणजे निलेश लंके हे माहीर आहेत. त्यांना लोकांची भाषा कळते, लोकांचे प्रश्न कळतात, त्यांच्या अडचणी कळतात, त्यांची गाऱ्हाणी कळतात, सुखदुःख कळतं. नाहीतर इंग्रजी हिंदी येऊनही संसदेत गप्प बसणाऱ्या भाजप खासदारांची प्रश्नांची उत्तरं न देता येणाऱ्या मंत्र्यांची संख्या कमी नाही. खणखणीत उत्तर रोहित पवारांनी दिलं. आता मी तुम्हाला सांगतो, काही दिवसांपूर्वीच म्हणजे गेल अगदी दोन चार दिवसापूर्वी पुण्यामध्ये रवींद्र dhangekar जे काँग्रेसचे उमेदवार आहेत, ते कितवी शिकलेत, आठवी शिकलेत, त्याच्याबद्दल त्यांची टिंगल टवाळी करणारी पोस्टर्स लागली. अर्थातच ती भाजपच्या जवळच्या मंडळींनी किंवा भाजपच्या लोकांनीच लावली असणार असा संशय आहे.
कोण लावणार दुसरं? कारण त्यांच्या विरोधात मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी जाहीर झाली होती. मुरलीधर मोहोळ जे भाजपचे उमेदवार आहेत. आणि असा तुच्छता भाव, जे गरीब आहे, शिक्षण कमी आहेत किंवा एखाद्या विशिष्ट जाती धर्माबद्दल दुजाभाव बाळगणारे लोक कुठल्या पक्षात जास्त आहेत? महाशक्तीकडेच ते जास्त आहेत, भाजपकडे. म्हणून मी रवींद्र dhangekar तुमची इयत्ता कंची, नामदेव ढसाळांनी आणि अनेकांनी अशा प्रकारचा प्रश्न विचारला होता व्यवस्थेला व्यवस्थेला जाब विचारला होता. या दलित वर्गातले असतील, आदिवासी असतील, ओबीसी वर्गातले असतील, त्यांनाही वर येणं, समाजात वर येऊन प्रगती करण्याची संधी मिळायला पाहिजे. म्हणूनच बाबासाहेबांनी संविधान त्या पद्धतीने लिहिलं. पुढे मंडल आयोग म राबवण्यात आला, ज्याचं ज्याला पहिल्यांदा भाजपने विरोध केला होता, हे लक्षात घ्या आपण. आणि मग त्यांनी तो स्वीकारला. पण सुरुवातीची भाषा कशी होती बघा त्यांची. सरसंघचालकांनी एका टप्प्यावरती आरक्षणालाच विरोध केला होता, मग त्यांची भाषा बदलली विरोध झाल्यावरती. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता या सगळ्या गोष्टी सांगताना मला सुजय विखे पाटलांना सांगायला पाहिजे की इंग्रजी भाषा आली पाहिजे हा आग्रह का? म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की ज्याला इंग्रजी बोलता येते तो तोच हुशार आहे, त्यालाच ज्ञान आहे? इंग्रजीमध्ये भरपूर ज्ञान आहे जगाचं, हे नाकारण्याचं कारण नाही. ज्ञानाची भाषा आहे. कुठल्याही भाषेचा म्हणजे इंग्रजी सकट कुठल्याही भाषेचा मी तिरस्कार करत नाही. सर्व भाषा आपल्या आहेत. विनोबांना अनेक भाषा येत होत्या, गांधीजींना सुद्धा अनेक भाषातलं भाषेचं आकलन होतं आणि म्हणून त्याचा आपण आदर केला पाहिजे. परंतु इंग्रजीमध्ये सगळं ज्ञान आहे आणि अन्य भाषेत काहीच ज्ञान नाही असं नाही. उलट मातृभाषेतनं शिक्षण घ्यावं असा आग्रह धरला जातो, कारण मुलाला आईची भाषा पटकन समजते. आणि म्हणून माझ्या अगोदरच्या पिढीतल्या लोकांनी ज्यांनी मातृभाषेतलं शि मातृभाषेतलं शिक्षण घेतलं होतं, मी स्वतः घेतलं, त्यांचं आकलन अधिक होतं, त्यांना प्रश्न व्यवस्थित समजत होते. आता शेतकऱ्यांची सुखदुःख, ग्रामीण भागातली सुखदुःख, आपल्या मतदारसंघातली सुखदुःख समजण्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष फील्डमध्ये जाऊन ते ज्ञान मिळवू शकता. आता मी तुम्हाला सांगतो की एका चित्रपटामध्ये अमिताभ बच्चनचा काय गा गाजलेला संवाद होता, I can walk English, talk English, I can laugh English असं तो म्हणतो. English is a funny language असं तो म्हणतो अमिताभ बच्चन, जो गावातून आलेला असतो. नमक हलाल चित्रपटातला हा संवाद आहे आणि तो इंग्रजीमध्ये झाडायला लागतो. गाणीसुद्धा आहेत, साला मैं तो साहब बन गया, म्हणजे साहब बन गया म्हणून मी तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलणार, सूट टाय घालणार. किंवा अजून एक गाणं आहे, जेंटलमॅन जेंटलमॅन जेंटलमॅन, मैं मैं हूँ बापू ज बाबू जेंटलमॅन.
हे गोपी चित्रपटात दिलीप कुमार गाणं म्हणतो. अशी अनेक गाणी आहेत. अंग्रेजी में कहते हैं I love love you हे गाणंसुद्धा अमिताभ बच्चनचं गाजलेलं आहे. हे सांगायचं कारण काय की हिंदी सिनेमामध्ये सुद्धा इंग्रजी भाषा येणारा माणूस हा साहेब आहे, तो मोठा आहे, तो वरचा लेवलचा आहे, वरच्या पातळीचा आहे आणि आपण सामान्य माणसं आहोत. अशा प्रकारचं चित्रण केलं जायचं, कारण समाजाची मानसिकताच अशी घडवण्यात आली होती. का घडली होती ती मानसिकता अशी की पूर्वी बघा आपल्याकडे जेव्हा मुघलांचं राज्य होतं त्यावेळी आणि इंग्र इंग्रज गोरे किंवा इकडे यायला लागले होते व्यापारासाठी वगैरे, तेव्हा त्यांनी फारसी भाषा शिकून घेतली, कारण फारसी राज्यभाषा राज्य व्यवहाराची भाषा होती. आपल्याला धंदा करायचा तर ती भाषा समजायला पाहिजे, म्हणून ती भाषा त्या गोऱ्यांनी शिकून घेतली. पुढे मग कंपनीचं राज्य आलं, ईस्ट इंडिया कंपनीचं नंतर राणीचं राज्य आलं, त्यानंतर सगळाच सगळा देश इंग्रजांचंच राज्य होतं सगळ्या देशावर. मग त्यांनी इंग्रजीत लादायला सुरुवात केली आणि मग इंग्रजीत ला लादायला सुरुवात केल्यानंतर वरचा वर्ग जो होता समाजातला, तो त्यातल्या त्या तुलनेने सधन होता, वरच्या जातीतला होता. वरच्या जातीतला म्हणजे जी समजतो आपण ती, तसे सगळ्या जाती समान आहेत, पण ज्यांना सगळे फायदे व्यवस्थेचे मिळत होते, त्या मिळ मिळण्यासारखे होते, अशा व्यवस्थेतला वरचा जो थर होता तो शिकला सवरला, मग तो साहेब बनला आणि तो इंग्रजांच्या इंग्रजांची भाडगिरी करायला लागला तो, कारण ते त्यांचं राज्य होतं, त्यांची चापलुसी करायला लागला. आणि पुढे जो गोऱ्यांचं राज्य जाऊन मग बाबू लोकांचं राज्य आलं, पण त्याची मानसिकता तशीच राहिली आणि तो सामान्य माणसांना, म्हणजे सनदी अधिकारी असेल, सरकारी कर्मचारी असेल, वरचा साहेब असेल, गॅझेटेड ऑफिसर असेल, तो सामान्य माणसांना नीट वागणूक देत नव्हता. हे कशामुळे झालं? कारण त्याला सामान्याची भाषा अवगत नव्हती, सामान्याची सुखदुःख कळत नव्हती. त्यांनी इंग्रजी भाषेत शिकला तो, पण सामान्यांची भाषा काय आहे ती भाषा त्यांनी अधिक जाणून घेतली नस घेतली नाही आणि म्हणून सामान्यांचे प्रश्न अकराळ विक्राळ बनले. तो सूट टाय घालून साहेबासारखंच वागायला लागला. साहेब गेले तिकडे, स्वराज्य होतं आपलं, स्वातंत्र्य मिळालं, तरीसुद्धा साहेब आपल्याकडचा काळा साहेब म्हणतात त्याला, तो साहेबी पद्धतीनेच वागायला लागला. आणि म्हणून सरकारी ऑफिसमधला साहेब असेल आणि सामान्य माणूस याच्यात अंतर राहिलं आणि सामान्य माणसाचे प्रश्न सुटले नाहीत, कारण त्याचं ऐकूनच घेतलं जात नव्हतं, त्याची दुःख त्याच्या अडचणी समजून घेतल्या जात नव्हत्या, त्याच्या दरवाजात जात नव्हते लोक, सरकारी कर्मचारी. हा भाग आहे. अशीच व्यवस्था सुजय विखे पाटलांना हवी आहे का?
म्हणजे सर्वसामान्य माणसांना इंग्रजी येते का, त्याची काय लायकी आहे, अशा प्रकारचा दृष्टिकोन बाळगणं हे योग्य आहे का सुजय विखे पाटील, हे लक्षात घ्या. आणि याला एक मुजोरपणाचा वारसा आहे की सत्ता केवळ आमच्याकडेच, आम्ही जे बडे लोक आहोत धनदांडग्या वर्गातले, बड्या जातीतले, बड्या वर्गातले, ज्यांच्याकडे पैसा आहे, साधन आहे, संपत्ती आहे, आम्हीच राज्य करण्याच्या लायकीचो. लंके कोण आहेत? सामान्य परिस्थितीतले लोक, त्यांना इंग्लिश बोलता येते का? अशा पद्धतीने त्यांच्या त्यांची हेटाळणी करणं हे सुजय विखे पाटील, मी केवळ या एकमेव कारणासाठी, या एकामेव कारणासाठी मी थेट आवाहन करतो आज तुम्हा सर्वसामान्य प्रेक्षकांना, असा तुच्छतावाद बाळगणं, बाळगणं, अहंभाव बाळगणं आणि गोरगरिबांची, शेतकरी पुत्राची, कमी शिकलेल्याची, इंग्रजी ज्याला येत नाही, कमी शिकलेला म्हणजे टेक्निकली, अशा माणसाची हेटाळणी करणं, त्याला फालतू समजणं, या एकमेव गुन्ह्याबद्दल, गुन्हाचे हा किंवा या पापाबद्दल मी तुम्हाला आवाहन करतो की सुजय विखे पाटलांचा पराभव करा. जे जे कुठल्याही पक्षातले असो, असा दृष्टिकोन जे बाळगतात त्यांचा पराभव करा तुम्ही. हे राज्य करणार आहेत का आपल्या डोक्यावरती बसून? किती माज आहे हा, किती मस्ती आहे ही. या सुजय विखे यांना अमित शहानी म्हणजे नरेंद्र मोदींच्या सभेमध्ये नरेंद्र मोदींनीच कसं बाजूला केलं होतं तुम्हाला माझ्या लक्षात असेल, कसं बाजूला केलं होतं, अक्षरशः अवमानित केलं होतं. आणि तुम्ही लो लोटांगण घालताय या महाशक्तीपुढे. काँग्रेसचं घराणं तुमचं, बाळासाहेब विखे पाटील सुजयचे आजोबा, त्यांना मी भेटलोय, ते माझ्या मी जिथे काम करत होतो त्या कार्यालयात अनेकदा येत असत, माझ्या समोरच्या खुर्चीवर बसून गप्पा मारल्या. अरे पायजमा साधा पायजमा आणि श फुल शर्ट पांढरा, टोपी, आणि अत्यंत हुशार बाळासाहेब विखे पाटील, अतिशय हुशार होता माणूस. किती साधा माणूस होता, साध्या भाषेमध्ये, आणि ज्ञान किती होतं त्यांचं, शेतीचं असेल, नवीन तंत्रज्ञानाचं असेल, अर्थव्यवस्थेचं ज्ञान किती होतं. मोठमोठे त्यांचे लेख घेऊन ते माझ्याकडे येत असत. साखर कारखान्याचे, ऊसाचे, शेत शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांना माहिती होते. किती अत्यंत आदरणीय असं व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या मध्ये मनात किंवा त्यांच्यासमोर असा तुच्छता भाव नव्हता. मी अगदी म्हणेन की राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा अशा पद्धतीने बोलले नाहीत. एक मी तुम्हाला सांगतो की रामदास आठवलेंचा शिर्डीमध्ये पराभव झाला होता, तो कशा पद्धतीने झाला होता आणि तो कोणी केला होता हे आठवा जरा. पण तरीसुद्धा राधाकृष्ण विखे पाटील अशा पद्धतीने बोलत नाही. आणि त्यांचं घराणं किती मोठं, सहकार चळवळीची मुहूर्तमेढ रोवणारे विठ्ठलराव विखे पाटील, कृषी महर्षी, आणि त्यांच्या घराण्यातल्या एका व्यक्तीने अशा प्रकारचं वक्तव्य करावं.
शेतकऱ्यांच्या मुलांची मुलाची निलेश लंकेंची टिंगल करावी हे याचा मी निषेध करतो. आता तुम्हाला या निमित्ताने दुसऱ्या गोष्टी सांगतो. एक तर भारतीय जनता पक्ष हा हिंदीचा पुरस्कार करतो, त्यामुळे दक्षिणात्य राज्यांमध्ये हे हिंदी लादतायत आपल्यावरती, म्हणून त्यांच्याबद्दल दक्षिणी राज्य नाराज आहेत भा भाजपबद्दल. आणि दक्ष दक्षिणेमध्ये स्थानिक भाषेचं महत्त्व, त्याचा तशी अस्मिता आहे, त्याचबरोबर त्यांना इंग्रजी चांगली येते तिकडे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून इंग्रजी चांगली त्यांची असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक कंपन्यांमध्ये, सरकारी कार्यालयामध्ये दाक्षिणात्यांची अधिकारी कर्मचारी नेमले जात होते. म्हणून तर शिवसेनेने त्या त्याविरुद्ध येंडू गुंडूंचं राज्य आहे, मराठी माणसांना नोकऱ्या मिळायला पाहिजे म्हणून आंदोलन केलं होतं एकेकाळी. आता भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात की पाश्चात्य संस्कृती, उलट त्याच्यावर टीका करतात अनेक जण. सनातन संस्कृती, हिंदू धर्म, भारतीय संस्कृती, प्राचीन परंपरा, संस्कृत, हिंदी याचा पुरस्कार करतात. आणि त्याच पक्षातले विखे पाटील म्हणतात की तुम्हाला फाडफाड इंग्रजी येत नसेल तर तुमचं काही खरं नाही. विखे सुजय या पक्षामध्ये, भाजपमध्ये सुद्धा राहायला तुम्ही मिसफिट आहात असं मी तुम्हाला सांगतो. हे तुमचं बोलणं पूर्णपणे चुकीचं होतं आणि तुम्ही माफी मागितली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे याबद्दल. आता दुसरी गोष्ट बघा की मनोज कुमार, त्याचा सिनेमा होता पूरब और पश्चिम, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, आणि तो तिथे हिंदीमध्ये बोलतो, भारतीय संस्कृतीचं गुणगान करतो. आणि भारतातून लंडनमध्ये गेलेले जे लोक होते, गोऱ्यांमध्ये मिसळणारे आणि गोऱ्यांच्याच पद्धतीने वागणारे भारतीय, जे त्याचे नातेवाईक त्याच्या नाते गोतावळ्यातले होते, त्यांना तो मुख्य मूळ रस्त्यावरती आणतो, म्हणजे भारतामध्ये परत आणतो, आपल्या मुळांकडे परत आणतो. भारतीय संस्कृती, हिंदी, भारत आपली मायभूमी, मातृभाषा, आपली इंडिया आणि भारत याचा तो पुरस्कार करतो. आणि मनोज कुमार हा भाजपच्या जवळच आहे. आणि सुजय काय कशा पद्धतीने बोलतात बघा, तुम्ही लक्षात घ्या. हा एक भाग. नंतर तुम्हाला गांधीजींबद्दल सांगायचं आहे की बघा, गांधीजी होते, गांधीजी हे बॅरिस्टर होते, इंग्रजी तर अप्रतिम होतं त्यांचं, इंग्रजीत काय सुंदर लिखाण करायचे, पण ते सोपं लिखाण करायचं इंग्रजीमध्ये सुद्धा, छोटी छोटी वाक्य, सोपी वाक्य. त्यांनी नवीन शब्द आणले होते बघा. सत्याग्रह हा शब्द इंग्रजीत सुद्धा गेला, हा सत्याग्रह शब्द त्यांनी आपल्याकडूनच घेतला. अपरिग्रह हा शब्द त्यांनी जैन परंपरेतनं घेतला.
माझे सत्याचे प्रयोग हे गुजरातीमध्ये सुद्धा आलं आणि गुजरातीमध्ये आत्मचरित्र हा जो प्रयोग, आत्मचरित्र हा शब्दप्रयोगच तिथे वापरत नसेल. आणि आत्मा म्हणजे आत्मा म्हणजे आत्मा, आत्मा या अर्थाने सुद्धा, आणि शिवाय आतलं दर्शन म्हणजे माझं दर्शन या अर्थाने तो वापरला त्यांनी. म्हणजे भारतीय परंपरेमधनं त्यांनी शब्द घेतले. आणि गांधींचं म्हणणं होतं की इंग्रजी भाषा ज्या पद्धतीने आपल्याकडे लादण्यात आली आहे त्याच्याबद्दल ते नाराज होते, ते आवडलं नव्हतं त्यांना गांधीजींना. गांधीजींनी प्लेटोच्या संवादाचंही भाषांतर केलं होतं, प्रसिद्ध तत्ववेत्ता. ईशावास्याचं भाषांतर केलं होतं. गुजरात विद्यापीठात गांधीजी, महात्मा गांधीजी गुजरातीमध्ये शिकवत असत. इंग्रजीबद्दलही त्यांना आदर होता. त्यांनी बायबल आणि कुराणवरती सुद्धा व्याख्यानं गुजरातीमधनं सुद्धा दिलेली, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि एक इंग्रजी लादली गेली याच्याबद्दल मात्र त्यांना वाईट वाटत होतं. आता मी तुम्हाला एक गंमत सांगतो. पु ल देशपांडे यांनी राम मनोहर लोहिया ज्यांच्याबद्दल भाजपचे नेतेही आदर व्यक्त करतात, गैर काँग्रेसवाद म्हणजे काँग्रेसच्या विरोधात सगळ्या विरोधकांनी एकत्र आलं पाहिजे असं त्यांचं मत होतं. स्वातंत्र्य चळवळीतले मोठे नेते, समाजवादी नेते, पण त्यांनी हिंदी भाषेचा पुरस्कार केला होता. पुलंनी म्हटलं आहे ते काय ते बघा, त्यांचं म्हणणं म्हणजे लोहियांबद्दल ते म्हणतात ती भाषा या देशातील राज्यकारभाराची भाषा करू नये असं लोहियाजींचं मत होतं. हे पुलं म्हणतात ना, देशातल्या अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना ज्या भाषेचा गंध नाही त्या भाषेत राज्यकारभार चालवायचा म्हणजे दोन टक्के लोकांनी उरलेल्या अठ्ठ्याण्णव टक्के लोकांवर राज्य चालवायचे, म्हणजे हे नवे मोगल. असल्या मोगलांविरुद्ध लोहिया चिडून उठत. ती चीड अनेक प्रकारांनी व्यक्त होईल. इंग्रजीची सक्ती आम्हाला अन्यायाची वाटत नाही, त्या अन्यायाविरुद्ध ओरडणे हे चूक वाटते. वादी, प्रतिवादी किंवा आरोपी यांना अजिबात न कळणाऱ्या इंग्रजी भाषेत खटले लढवून न्यायदान ही इंग्रजी जाणणारे वकील आणि न्यायाधीश यांच्यातली खाजगी भाषा असल्याच्या ढंगात ज्या माणसाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे त्याला ते कामकाज कळू न देता चालवणे हे आम्हाला अमानुष नाही वाटत. पु ल लिहित आहेत, पु ल देशपांडे, परकी भाषेच्या दडपणामुळे मुक्या झालेल्या, भीतीग्रस्त, दारिद्र्याने पिडलेल्या, माणुसकीच्या प्राथमिक हक्कांना पारख्या झालेल्या सामान्यांचा हा प्रतिनिधी होता, म्हणजे लोहिया. असं हे सगळं पुलं सांगतायत. आणि पुलं काय म्हणतात की लोहिया जसं सामान्यांच्या भाषेमध्येच आपण कारभार केला पाहिजे, इंग्रजीत नव्हे असं सांगायचे, त्याचं पु ल देशपांडे समर्थन करत होते. आणि आज सुजय विखे पाटील कुठल्या भाषेत बोलतायत? मी तुम्हाला सांगतो की आता उद्या निलेश लंकांनी जायचं आणि शेतकऱ्यांना विचारायचं, शेतकऱ्यांशी बोलताना काय बोल, कशा पद्धतीने बोलावं?
समजा एखाद्या शेतकऱ्याचं नाव असेल अण्णा, Anna, I want to talk to you, spare five minutes for me, I want to discuss agriculture problems with you. Do you know about the latest fertilizers, pesticides? Do you know about W T O? I want to solve your problems. Do you know what is agriculture extension service? Do you know about biotechnology? Do you know about A I technology, artificial intelligence? हे सगळं ऐकून निलेश लंके उद्या किंवा मी गेलो शेतकऱ्यांकडे, ते त्याच्याकडे तोंडाकडे बघत बसतील आणि म्हणतील, च्या मारी मायाशी मराठीत बोल साऱ्या, असं म्हणतील ते. कचकची शिवी हसरतील. अरे गड्या मराठीत बोल ना मायाशी, तू काय इंग्लंडमधून आलास का, असं म्हणतील ते. सुजय विखे पाटील, तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांशी इंग्रजीत बोलता? निलेश लंके सुद्धा उद्या लोकसभेत गेले, विजयी झाले तर ते त्यांच्या भाषेत बोलू शकतात, ते ट्रान्सलेट होऊ शकतं. नारायण राणे फाडफाड इंग्लिशमध्ये बोलतात? महाराष्ट्रातले किती लोक तुमच्या पक्षातले फाडफाड इंग्लिश बोलणं बोलतात? गुजरातीमधल्या भाजपच्या लोकांचं किंवा कुठल्याही पक्षातल्या लोकांचं इंग्रजी कसं आहे? आणि तुमचे लाडके विश्वगुरू मोदी यांचं इंग्रजी कसं आहे? बिल गेट्सशी ते कुठल्या भाषेत बोलत होते आणि आपोआप ट्रान्सलेट होत होतं ना ए आय टेक्नॉलॉजीमुळे. तेव्हा तुम्ही काय बोलता आहात, तुम्हाला त्या प्रश्नांची माहिती आहे की नाही हे महत्त्वाचं आहे. इंग्रजीत बोलताय का तामिळीत बोलताय का मराठीत बोलताय हे महत्त्वाचं नाही आहे, पण सामान्य माणसाशी, मतदारसंघातल्या माणसाची स्थानिक भाषेतच संवाद साधायला लागतो. इंग्रजी येऊ नये असं मी म्हणत नाही आहे, पण इंग्रजी आलं नाही तर तो माणूस अडाणी आहे असं समजण्याचं कारण नाही. तो माणूस चांगलं परफॉर्मन्स देऊ शकत नाही, कामगिरी करू शकत नाही असं नाही. त्यामुळे हा जो दुसऱ्यांना हीन लेखण्याचा जो तुमचा स्वभाव आहे तो बदला. मुं पुण्यामध्ये सुद्धा भाजपवाल्यांच्या भाजपवाल्यांनी किंवा भाजपवाल्यांच्या जवळच्यांनी जी पोस्टर्स रवींद्र धंगेकर यांच्याविरुद्ध लावली होती आणि त्यांचं शिक्षण काढलं होतं, ती सुद्धा अतिशय धिक्कार करण्यासारखी गोष्ट होती. सुजय विखे पाटील, लंकेंशी तुम्ही तुमच्या स्थानिक प्रश्नांच्या बाबत बोला, वाद घाला, मतमतांतर होतात, पण या प्रकारे जर तुम्ही बोललात तर तुम्हाला असंतोषाचा पा फटका बसेल आणि त्याचं रूपांतर तुमच्या पराभवात होऊ शकेल. तुमच्या या एका चुकीबद्दल सुजय विखे पाटील तुम्ही जर माफी मागितली नाहीत आपल्या या विधानाबद्दल, वक्तव्याबद्दल, तर तुमचा पराभव करा असं मी पुन्हा आवाहन करतो. इथेच थांबतो, पण त्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करतो की Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. नमस्कार.